नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेला त्याचं काय महत्त्व आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला 750 वाती ह्या कशा प्रज्वलित करायच्या आहेत ते बघणार आहोत. तर बघा, आता देवदिवाळी असंही त्रिपुरी पौर्णिमेला म्हणतात आणि एकादशीपासून आपण तुळशीचे लग्न विवाह सुरू करतो तर पौर्णिमेपर्यंत आपण तो विवाह पार पाडतो. तर बघा, आता ह्या दिवशी पौर्णिमेचा मी जे कालावधी आहे ते तुम्हाला सांगते की पौर्णिमा ही केव्हा लागणार आहे आणि केव्हा संपणार आहे. तर बघा, पौर्णिमा ही 4 तारखेला रात्री 10:37 सुरू होत आहे आणि ती 5 तारखेला 6:49 समाप्त होत आहे. आता जे शनिवार जे आपल्या सत्यनारायणांची पूजा करतात पौर्णिमेला, त्यांना हा सत्यनारायण कसा करायचा आहे किंवा केव्हा करायचा आहे? तर बघा, आपल्याला 6:49 पौर्णिमा समाप्ती होत आहे, तर आपल्याला 5 तारखेला हा आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. कारण सूर्याने जी तिथी बघितली त्या तिथीला आपण सत्यनारायण साजरा करणार आहोत. तर बघा, आता रात्री लागण्यामुळे तर आपण 4 तारखेला सत्यनारायण नाही करू शकत, म्हणून आपल्याला 5 तारखेला सत्यनारायणाची पूजाही करायची आहे मैत्रिणींनो. तर केव्हा करायची आहे? असं काही नाही की 6:49 जर पौर्णिमा ही समाप्त होत असेल तर आपल्याला 6:49 नंतर सत्यनारायण करणं चालणार नाही, असं होत नाही. तर बघा, जी तिथी सूर्याने बघितली ती तिथी दिवसभर मान्य असते, म्हणून आपल्याला 6:49 नंतरही तुम्हाला सत्यनारायण करणं चालणार आहे. त्यामुळे मनामध्ये काही शंका आणू नका. बघा, तसाही आपण सत्यनारायण हा संध्याकाळीच करणार असतो, त्यामुळे पूजा मांडणी आपण करायची आहे आणि आपल्याला त्या तोपर्यंत तर बघा 7 वाजेच्या आत आपला सत्यनारायण तर होणारच आहे. जरी कोणाचा सत्यनारायण कोणत्या अडचणीने हा झाला नसेल तरीही काही हरकत नाही, कारण ही सूर्याने पाहिलेली तिथी दिवसभर मान्य असते, म्हणून 7 वाजेच्या नंतरही तुम्ही सत्यनारायणाची पूजा ही करू शकता मैत्रिणींनो, काहीही हरकत नाही. जर काही अडचणी असेल तर तुम्ही 7 वाजेच्या नंतरही ही सत्यनारायणाची पूजा करू शकता, यात काहीही शंका बाळगणं नको. तर बघा, आता सत्यनारायण केव्हा करायचं हे तर तुम्हाला समजलेलं आहे. त्याला त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असंही म्हणतात. बघा, आता आपण मागच्या व्हिडिओमधून बघितलेलंच आहे की भगवान शंकर हे जगाचा कारभार 4 महिने सांभाळतात आणि जेव्हा देव उठणी एकादशी येते तेव्हा भगवान विष्णू हे जागे होतात आणि चतुर्दशीला भगवान शंकराने पूर्ण कारभार हा विष्णूंच्या हाती पुन्हा सोपवला होता. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेला विशेष असे महत्त्वाचे स्थान आहे. आता कारण की दोघांची मिलन भेटही याच दिवशी झालेली होती, म्हणून ह्या दिवशी विशेष अशी देव दिवाळी म्हणजे दिवाळी साजरी केली जाते आणि विशेष असे महत्त्व आहे. बघा, त्रिपुरासुरांचा वधही याच दिवशी केलेला होता, त्यामुळे त्या विशेष असे महत्त्व ह्या पौर्णिमेला, त्रिपुरारी पौर्णिमेला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे आणि ह्या दिवशी दिवाळी साजरी केली जाते. आता ह्या दिवशी आपल्याला तुम्ही म्हणताल की 750 वाती जर आपल्याला नाही मिळाल्या तर काय करायचं, आपल्याला तेवढं पुण्य मिळणार नाही का? तर नाही मैत्रिणींनो, असं काहीही नाही. आपल्याला बघा, तुम्ही 151 वातीही जाळू शकता, तुम्ही 251 वातीसुद्धा प्रज्वलित करू शकता. 750 वाती जर तुम्हाला नाही मिळाल्या तर तुम्ही 150, 250 किंवा 750 याप्रमाणे तुम्ही त्या वाती प्रज्वलित करू शकतात. आता महादेवाच्या मंदिरामध्ये या वाती प्रज्वलित करायला विशेष असे महत्त्वाचे स्थान आहे, म्हणून आपल्याला जवळचे मंदिर बघायचे आहे. बघा, आता कुणाला वाटेल की जर कुणाच्या जवळ मंदिर नसेल तर काय करायचं, तर बघा, कोणाच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर नसेल तर मनामध्ये काहीही शंका आणू नका, तुम्हाला ही सेवा करायला मिळणारच आहे. बघा, सर्वांच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड जरूर असते मैत्रिणींनो, आणि आपल्याला आपलं घरही तितकंच मंदिराच्या इतकं पवित्र असतं, कारण आपण देव धर्म हे घरामध्ये करत असतो आणि आपलं घर एक मंदिरच असतं, त्यामध्ये आपण सर्व देवांची पूजा अर्चा दररोज करत असतो. नित्यसेवा आपल्या आपल्या परीने जशी शक्ती त्याप्रमाणे आपण करत असतो, म्हणून आपलं मंदिरासारखंच घर असतं, त्यापेक्षा काही कमी नसतं. तर मनामध्ये अशी शंका आणू नका की जर कोणाच्या घराजवळ मंदिर नसेल, बघा मंदिरात जाणं तर केव्हाही योग्य, आणि मंदिरात जर जाऊन तुम्ही सेवा केली तर त्याचं पुण्य किंवा महत्त्व हे वेगळंच असतं, परंतु म्हणून काही घरामध्ये सेवा केल्याने त्याचं महत्त्व कमी होणार नाही. मंदिर नसेलच तर काय करायचं, तर मग घरामध्ये आपण ह्या वाती ज्या आहे त्या प्रज्वलित करायच्या. आणि बघा, प्रज्वलित कशा करायच्या, आता ह्या वाती तुम्हाला सहज दुकानांमध्ये, कोणतंही पूजेचं दुकान असेल मैत्रिणींनो तर तिथे तुम्हाला ह्या भेटून जातील वाती. आता बघा, स्वामी समर्थांचे मंदिरही जवळ असेल तिथेही ह्या वाती तुम्हाला भेटून जातील. आणि नाही जर भेटल्या तर आपल्या साध्या वाती ज्या असतात त्या तुम्ही त्यांचे बंडल घ्यायचे आहेत आणि त्याचे मोजायचे आहेत आणि त्याप्रमाणे तुम्ही 750 वाती किंवा 150-250 वाती तुम्ही लावू शकता. आणि तशा तुम्हाला 750 वाती जर लावायची इच्छा असेलच तर तुम्ही ह्या 750 वाती याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, एकत्र करू शकता मोजून, आणि त्याचा गुच्छा तुम्ही दोऱ्याने बांधू शकता. आणि त्या वाती तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहे मैत्रिणींनो. आणि जर गाईचं तूप नाहीच अवेलेबल झालं, बघा कोणाकोणाची परिस्थिती नसते मैत्रिणींनो, सर्वांचीच असते असं नाही, तर त्याप्रमाणे मनामध्ये असं आणू नका, कारण देवांनी सर्वांची परिस्थिती समान बनवलेली नाही. जरी शक्ती भक्ती ही आपण समानच करत असलो तरी परिस्थिती ही वेगळी असू शकते. तर काय करायचं आहे, साधं आपलं तूप असेल तर ते साधं तूप घ्यायचं आहे आणि साध्या तुपामध्ये ह्या वाती आपल्याला भिजवायच्या आहे. बघा, असं काही नाही की साध्या तुपामध्ये जर भिजवल्या तर त्या वाती आपल्याला प्रज्वलित करायला चालत नाही, तर असं काही नाही, त्यातही ह्या वाती प्रज्वलित करायच्या चालतात मैत्रिणींनो. म्हणून तुम्ही साध्या तुपातही ह्या भिजवू शकतात आणि ह्या मग तुम्ही प्रज्वलित करू शकतात. आणि काय करायचं आहे, जर तुम्हाला गाईचं तूप भेटलं तर अवश्य गाईच्या तुपात भिजवा, नाहीतर साध्या तुपामध्ये ह्या वाती तुम्ही भिजवायच्या आहेत. आणि काय करायचं आहे, आपल्याकडं पंती जर असेल मोठी तर ती घ्यायची आहे. बघा, मार्केटमध्येही सहज भेटून जाते, नसेल तर आपल्याकडे धूपदाणी असते, जर तुमच्याकडे जर असेल, नाही तर बघा खोलगट तुम्ही काहीही तुम्ही प्लेट घेऊ शकता, वाटी घेऊ शकता आणि त्यामध्ये ह्या वाती एवढंच आहे की तुमची प्लेट किंवा वाटी आहे ती काळी होऊ शकते, परंतु तुम्ही दरवर्षी जर ती वातीला केली किंवा तूप गरम करायला गेली तरी काहीही हरकत नाही मैत्रिणींनो. तर तशी प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये ह्या वाती तुम्हाला ठेवायच्या आहे. आणि ह्या वाती जर त्याच्यामध्ये तुम्ही वाती ठेवल्या तुपात भिजवून तर त्याच्यानंतर प्रज्वलित करायचे आहे. बघा, तुम्ही मंदिरात जाणार असाल तर मंदिरामध्ये तुम्ही तेलाच्या वातीने आणि घरातही कुठेही तुम्ही घरात जरी प्रज्वलित करणार असेल आणि मंदिरात जरी प्रज्वलित करणार असेल तर एक लक्षात ठेवा मैत्रिणींनो, कधीही आपल्याला तुपाच्या वाती ह्या तेलाच्या दिव्याने प्रज्वलित करायच्या नाही. तुम्ही काड्याची पेटी सोबत घेऊन जा आणि त्या सेपरेट काड्याच्या पेटीने ही तुपाची वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. कारण की बघा, तुम्ही तुपाचा दिवा असेल तर तुपाचा दिवा हा दुसऱ्या तुपाचा दिवा त्याने प्रज्वलित करू शकता तुपाच्या दिव्याने, परंतु तेलाच्या दिव्याने तुपाचा दिवा किंवा तुपाच्या दिव्याने तेलाचा दिवा हा प्रज्वलित करणं चालत नाही. म्हणून तुम्ही काड्याच्या पेटीनेही प्रज्वलित केली तरीही चालणार आहे, परंतु कधीही अशी चूक करू नका की तेलाच्या वातीने तुपाची वात कधीही प्रज्वलित करू नका. ही प्रज्वलित वात शास्त्रीयदृष्ट्या प्रज्वलित करणं योग्य नाही. म्हणून तुम्ही सेपरेट काड्याच्या पेटीने तुम्ही प्रज्वलित केलेलं केव्हाही चांगलं राहील बघा. कारण की त्यामध्ये कोणी कधी कधी बघा कोणाला माहीत नसतं किंवा कोणी गडबडीत असेल कसं असेल तर बघा कधी आपल्याला तेलाची वात चालू असेल तर आपण तुपाची वातही त्याच्यामध्ये मंदिरामध्ये ठेवून देतो. तर असं करायचं नाही. आपण मंदिरामध्ये आपली सेपरेट वाती जरी तुम्ही प्लेट किंवा वाटी घेऊन गेलेली असाल तरी पूर्ण आपल्याला ह्या वाती जळेपर्यंत आपल्याला साधा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. हा सिद्ध मंत्र आहे आणि सर्वांना येणारा हा मंत्र आहे आणि सर्वात पवित्र असा मंत्र. बघा, सर्वच मंत्र पवित्र आहेत, परंतु हा सिद्ध झालेला सर्वात सोपा मंत्र आहे आणि ह्या मंत्रानेही आपल्याला मंत्र जप करायचा आहे. आणि ह्या मंत्रा जप करायचंही आपल्याला तेवढंच फळ मिळणार आहे. तुम्हाला जर 11वा अध्याय वाचायचा असेल शिवलीला अमृतचा, तर तुम्ही तो ग्रंथही 11वा अध्यायही तुम्ही ह्या दिवशी ह्या वाती प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही वाचू शकता. तुम्हाला ज्या ज्या सेवा करावा वाटत असेल, ज्या सोप्या असतील आणि किंवा तुम्हाला भरपूर वेळ असेल तर तुम्ही शिवलीला अमृतचा ग्रंथही वाचू शकतात किंवा 11वा अध्यायही वाचू शकतात किंवा तुम्ही बघा कालभैरव अष्टकही वाचू शकता. आणि तेवढा वेळ नसेल मैत्रिणींनो आणि तुमची इच्छा असेल की मंदिरात जाऊन तर सेवा करायची आहे, परंतु आपल्याला भरपूर वेळ नाही आहे किंवा आपल्याला खूप संस्कृत मंत्र येत नाही, तर अशा वेळेस काय करायचे आहे, तर मनामध्ये शंका काहीही आणू नका. मी परत एकदा सांगते की साधा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि सेवा आपल्याला करायची आहे. आणि ह्या वाती आपल्याला पूर्ण जळू द्यायच्या आहे आणि त्या घरात असो किंवा मंदिरात असो पूर्ण वाती आपल्याला बघा जळू द्यायची आहे. तुम्ही नंतर त्याला उलटही करू शकतात आणि आलटून पालटून सर्व वाती ह्या पूर्ण प्रज्वलित करून घ्यायच्या आहे. अशा पूर्ण हे करून त्याच्यासाठी तुम्ही चमचा घेऊन जा, चमच्याचा वापर करा किंवा तुम्ही एखादी अगरबत्तीची काडी घेतली त्यानेही तुम्ही करू शकतात, परंतु ती काडी लवकर जळते म्हणून तुम्ही चमचा घेतलेला केव्हाही योग्य राहील. आणि बघा ती वात्या पूर्ण जळाल्यानंतर काय करायचं आहे, तर याचं जे भस्म आहे ते तुम्हाला शंकराच्या पिंडींना लावायचं आहे. बघा त्रिपुरसुरांचा जेव्हा वध केला त्याच्या स्वरूपामध्ये ह्या वाती प्रज्वलित केल्या जातात आणि त्याचं भस्म म्हणून आपण शंकराला हे भस्म लावतो, म्हणून शिवशंकराला हे भस्म आपण लावायचं आहे. तोपर्यंत आपल्याला साध्या मंत्राचा जप, तुम्हाला कोणतीही सेवा जी असेल ती चालू ठेवायची आहे. आणि बघा भराभर जळतात ह्या वाती आणि पूर्ण जळाल्यानंतरच तुम्ही घरी यायचं आहे. आणि त्या तुम्हाला बघा त्या तिथे कुंड असतं किंवा तिथे भस्माची जेव्हा वाटी वगैरे असेल तिथे ह्या वाती तुम्हाला एका बाजूला तुम्हाला हे भस्म टाकायचं आहे. नंतर कुणाच्याही पायाखाली येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि पूर्ण वाती जळाल्यानंतरच तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी जर तुम्ही प्रज्वलित करणार असेल तर पूर्ण प्रज्वलित झाल्यानंतर जळाल्यानंतर ते भस्म तुम्ही थोडंसं पिंडीला लावायचं आहे आणि बाकीचं भस्म हे तुम्ही विसर्जन केलं झाडांमध्ये तरीही चालणार आहेत. आणि अशी सोपी पद्धत आहे, परंतु फक्त एकच चूक टाळायची आहे की ह्या तेलाच्या वातीने तुपाच्या वाती प्रज्वलित करायच्या नाही. तुम्ही ह्या अखंड आपण काड्याच्या स्वतंत्र काड्याच्या पेटीने प्रज्वलित केल्या ते चालणार आहे, परंतु तशी चूक करू नका. आणि तुपाचा जर दिवा असेल तर तुपाच्या दिवेने तुम्ही प्रज्वलित केल्या तर तुपाच्या वाती तर चालणार आहे. आणि बघा देवदिवाळी ही राक्षसांचा वध केला त्याच्याबद्दल आपण साजरी केली करतो आणि देवांचं राज्य ह्या दिवशी परत शिवशंकराने परत हे राज्य भगवान विष्णूंच्या हाती सोपवलं होतं, देवांच्या हाती सोपवलं होतं.
आणि त्याच्याचबद्दल, त्याच्या स्मरणार्थ आणि त्याच्याचबद्दल आपण हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा करतो. आणि त्रिपुरी पौर्णिमेला बघा आणखी महत्त्वाचं स्थान हे आहे की ह्या दिवशी कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुळशी विवाह करण्याचा, लावण्याचा शेवटचा दिवस असतो. या दिवशीपर्यंत आपण तुलसी विवाह लावू शकतो. आणि दुसरं महत्त्वाचं असं की बघा, पौर्णिमेला अर्घ्य द्यायचं विसरायचं नाही आहे चंद्राला. आपल्याला सत्यनारायण तर ह्या दिवशी करायचाच आहे, परंतु रात्री आपल्याला चंद्राला अर्घ्य पण द्यायचं आहे. कच्च्या दुधाने किंवा आपल्याला साध्या शुद्ध जलामध्ये अक्षता टाकून आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला पर अन्न खायचं नाही, म्हणजेच कुणाच्या घरचं अन्न आपल्याला पौर्णिमेला चालणार नाही मैत्रिणींनो, आपल्याला हे अन्न खायचं नाही आहे. तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.